भारत सर भारत सरकारने जी निवडणुकीची जी पद्धती आहे ती अतिशय सोपी केलेली आहे, घरपोच केलेली आहे. आणि
मला ऐकू नाही येत कानानं.
हा, तुम्हाला मत तुमचं मतदान घ्यायसाठी आम्ही घरापर्यंत आलो आहे.
तर
हे भारत सरकारचा उपक्रम आहे.
तुम्ही जे
हम्म.
कसं वाटतं?
आता मतदान केलेलं आहे आणि जे सरकारने जे घरपोच मतदान करण्याची जी पद्धती केलेली आहे याबद्दल तुम्हाला काय वाटते?
का
बस काय रे, असं दाखवून द्या, अंगठा दाखवला तरी चालेल त्यांना, चांगलं वाटते त्यांना.
चांगलं वाटते ना?
आणि त्यांचं वय अधिक झाल्यामुळे त्यांना एक आनंदही आहे की आपल्या घरापर्यंत भारत सरकारची जी निवडणूक आयोगाची टीम आहे ती आपल्या घरापर्यंत आली आणि घरपोच आपल्याला मतदान करण्याचा जो अधिकार मिळाला आणि त्यामुळे सरकारने अतिशय महत्त्वाचं काम हे केलेलं आहे आणि या उपक्रमाचं त्यांनी हस्तांनी स्वागतही केलं आहे असं मला वाटते.
हं,
आणि या सर्व या टीमचं या ठिकाणी स्वागत आहे. आणि विशेष म्हणजे घरोघरी जाऊन मतदान करण्याची ही जी प्रक्रिया आहे ही खूप सुंदर भारत सरकारच्या माध्यमातून, कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून, पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून, तहसील कार्यालय असेल किंवा कुठल्याही प्रकारचे विभाग जे आहे त्यांच्या माध्यमातून होत आहे. या सर्व विभागवाल्यांचं मी या ठिकाणी अभिनंदनही करतो आणि सर्वांना जो उपक्रम आहे तो अतिशय सुंदर आहे असं मी या ठिकाणी
ऐकू नाही येत कानानं, काही काहीच नाही ऐकू येत.
ठीक.
व्यक्त करतो. धन्यवाद.
Thank you.
तीन.